नमस्कार. दिवसेंदिवस सिनेजगतातून अतिशय दुःखद व वाईट बातम्या समोर येत आहेत. प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच अनेक लोकप्रिय कलाकारांना मृत्यूने गाठले आहे. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे निधन झाल्याने सिनेविश्वात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता ronnie chakraborty याचे निधन झाले आहे. त्यांच्या निवासस्थानाजवळील एका पाण्याच्या साठ्यात अभिनेता रॉनी यांचा मृतदेह आढळून आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रॉनी हा पहाटे जवळच्या तलावात अंघोळीसाठी गेला होता, मात्र त्याच तलावात त्याचे मृत्यू झाले आहे. रॉनीच्या अशा निधनाने अख्खी चित्रपटसृष्टी हादरली आहे. रॉनीच्या पश्चात पत्नी व सहा महिन्याची मुलगी आहे. त्यांच्या मृत्यूने सहा महिन्याच्या मुलीच्या डोक्यावरील बापाचे छत्र हे कायमचे हरपल्याची खंत त्याच्या अनेक चाहत्यांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेता रॉनी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.